मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची ताजी महत्त्वाची घडामोडी सादर. आज त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्तवरळीयेथील स्मारकाच्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय आयु भीमराव आंबेडकर आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या मुंबई प्रदेशाध्यक्ष स्नेहल सोहनी, स्मारक समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.